एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जे फुलं तोडताय ते फुलं नका तोडू प्लीज.
बरोबर.
पण आम्ही तसं बघितलं तसं भेटलं नाही आम्हाला.
भाई काय विषय कोणला कोणला मंडळी, तुम्हाला असं वाटेल तुम्ही काश्मीरला आलेत, काश्मीरला खरंच, कारण की डोंगर भरलेत ना. हॅलो गाईस, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एक व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही बघितलं आपण याच्या आधी गेलो तो आपल्या धर्मवीर टू बघायला, खूप चांगला मूवी होता. तर तुम्ही गेलात की नाही ते मला कमेंट करून सांगा. तर आजचा ब्लॉग काढायचं कारण असं की आपण चाललोय karvi, म्हणजे तो karvifestival चालू आहे, karvifestival फ्लावर्स जे काय आहे lonavala, तिकडे आपण चाललोय. तर खूप जण बोलतात की ती karvi नाही, karvi नाही, तर ती कारवीच आहे, पण ती टोपलीवाली karvi आहे, जो त्याच्यामध्ये चार प्रकार आहेत काहीतरी. तर असं काय सगळं सर्व आहे. तर आपण असं चाललो, जरा बघूया कसं काय सर्वजण जातात. तर असं होतं की आमची मम्मी जरा थोडा होता प्रॉब्लेम्स, त्यामुळे मम्मी जरा वैताग गेली घरात बसून बसून. तर मम्मीला जरा फ्री व्हायचं होतं, तर आपण मम्मीला पण घेऊन चाललोय. काय मम्मी?
हो, खरी गोष्ट आहे.
तर इथे आपले अनिकेत भाई सिस्टर म्हणजे आपली दिदी आहे इथे, अंजली दिदी, इथे आपले दिशिका बहना आणि इथे आपला स्वतः अनिकेत बंधू.
अनिकेत
तर आपण चाललोय. आता वाजल्यात सव्वा चार आणि आपल्याला ते थोडा सनराईजच्या टायमाला पोहोचायचं आहे. आता बघू किती वेळात पोहोचतोय.
पप्पाला सांगितलं, पप्पा नको बोलले.
आपली ड्रायव्हिंग तर हा पप्पा बोलले नको करून की कशाला परत पप्पाची झोप पण पूर्ण होणार नाही, कारण की कामाला काम वगैरे ते सर्व असा विषय आहे. तर आता आपली ड्रायव्हिंग पण स्लो आहे, आता बघू आपण कधी पोहोचतोय. अजून पण आपल्यावर एक गाडी आहे, म्हणजे प्लॅन त्यांचाच होता, त्यांनी मला सांगितलं. मी जस्ट मम्मीला सकाळी बोललो, मम्मी बोलते चला आपण जाऊ. मग आप- एवढी सगळी पब्लिक तयार झाली रातोरात अशी सगळी पब्लिक तयार झाली.
रातोरात.
तर तुम्हाला त्यांना पण भेटवतो, जे मेन कोण कोण आहेत ते. जाऊया आता प्रवास सुरू करूया, त्यांना भेटवतो आधी तुम्हाला, मग आपण निघ- मंडळी याने सांगितलं तीनचा टाइम, आता वाजलेत किती? वा हा खारघर अख्खा बेलावर बेलावर फिरून आलाय.
ए बाई, तू तुम्ही तर राहू द्या यावेळी.
तर आपल्या आपला हर्ष बंधू शुभ्स बाय रील स्टार, तुम्हाला माहितीच आहे, आपण ब्लॉगकडे होतो.
तू येऊ नसेल माहिती, पण तुम्ही
आणि आपला निशांत दादा इथे, आणि आपला अजून एक बंधू आलाय, तो आपल्याला अजून नोन नोन अनोन नाही, आता नोन होईल थोड्या वेळात, फिरू वगैरे तेव्हा. भाईने कॅमेरा वगैरे पूर्ण आणलाय. तर आपला टाइम झाला, आपण निघूया आधी लवकर फटाफट.
आम्ही करू आज काहीतरी, आम्ही काहीतरी करणार ना, काहीतरी होईल होईल काहीतरी
आज काहीतरी ऍस्थेटिक करायचा प्लॅन आहे आमचा.
चल
बनल. आम्ही ड्रोन बी आणणार होतो आमचा, पण ड्रोन झोपले आमचा.
<laughs>
त्याची कोपरी बोलते जरा.
हा.
चलो काय चलो, सध्या टाइम झालाय. तर मंडळी अशा रीतीने आपण पोहोचलो. कुठं पोहोचलो आपण?
ढगात.
ढगात, ढगाच्या वरती आहोत आम्ही, अखंड ढगाच्या वरती. हर्ष भाई आहे, हर्ष भाईचा शुभ फोटो काढतोय.
पहिल्यांदा फोटो घेतो तुमचा हर्ष भाई, पकड.
ढग बघा, ढग काय देखो गाईज, काय वाटते भाई, काय वाटते बघ ना
ए यार फोटो काढ ना. ए बा मिनी बा मिनी बघ पोरांचा कैसं, मिनी बा पोरांचा फोटो कैसे घेरल्यान ना, पोरा बा माझा कैसे घेरले.
थांब ना भाई.
जे
गाईज, काय देखो काय, आ काय वाटते.
थांब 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 थांब.
ते केदारनाथ केदारनाथला बी तुला ये पाहिजे.
ए साईड शुभ मागे मागे पुढे पुढे नाही पुढे.
इथून मस्त अशी नदी वाहत आहे, झरा आहे खालती, धबधबा खालती धबधबा.
म्हणून मी तुम्हाला दाखवत नव्हतो.
आणि हा मस्त असा
कला आणलं मी तू सांग, मी कॅमेरा कला आणले.
शिट.
दे रे कॅमेरा, दे रे कॅमेरा दे.
फक्त फील घ्या गाईज, फील, पाण्याचा आवाज आणि हा स्काय. वेदर वेदर कडक आ रहा है गाईज. इथं जो स्काय आहे ना, स्काय भाई, फक्त बघा, फक्त बघा स्काय, पब्लिक, फक्त पब्लिक. आपण आलो तेव्हा कोण नव्हता इथं. फोटो काढले मस्त मस्त.
तुझं असं स्मोक स्मोक झालं असेल ना?
आणि इथं आपली मातोश्री बघा, काय कर हाय, ती वरतीच थांबले, थोडी खाली आली ती, आम्ही फोटो वगैरे काढले, लगेच गेली वरती. जरा आपण जरा इथं जाऊन येऊ जरा त्या साईडला.
नाही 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 नाही
Come on come on guys.
नाही बाई, मला भीती वाटते. आणि तुझा मी नाही येत.
काय घेतलं तू?
बाबा गर्दी भरले, जत्रा भरले. असा कडक व्ह्यू आहे भाय. तर मंडळी अशा रीतीने आपण कुठे आलो तर माहीत नाही, काहीतरी आहे हो व्ह्यू, पण कडक व्ह्यू होता. तर आता आपण मेन, हा सही आहे, सही कडक होता.
लोकेशन पता नहीं बट भाई ताजा
तर आता इथून आपल्याला जायचं आहे ते कारवीवाला बघायला, karviflowers वगैरे. तर मध्ये कुठे सीन दिसला तर थांबू अजून, बाकी पोरांवर डिपेंड आहे. जिथे थांबू तिथे थांबू, तिथे दाख- जिथे थांबू तिथे तुम्हाला दाखवू आम्ही कुठे कुठे काय आहे ते. सो चलो गाईज, चलते. तर मंडळी आपण तिकडून निघालेलो आहोत, पण जो karvi पॉईंट आहे तो सध्या जामच फेमस झालाय, जो तर तिकडेच चाललाय, म्हणजे त्याच्यासाठी चाललाय सध्या. तर तुम्ही बघू शकता पुढे पण बाईक बाईक आहेत, मागे कारचे कार आहेत, मागे कार वगैरे आहेत सगळा. सो तसंच चालू आहे सगळं आणि आम्ही पण त्यासाठी चाललोय. ते बघू आता तिथे जाऊन होते का सॅटिस्फॅक्शन. ते उगाच जाऊन आले असं चांगला नको, हे नको व्हायला.
होगा होगा भाई होगा.
बाबा ती फुलं कुठे आहेत? हा बघितलं का?
ट्रेंड.
आता आम्हाला मध्ये पण एक माणूस भेटलेला, म्हणजे बायको येत होते, पोरं बायको येत होते, तिकडूनच येत होते मला वाटतंय. आम्ही त्याला फक्त हात केला का हो थांब आम्हाला सांग, त्या विचारता तो बोलला सरळ सरळ सरळ. त्याला माहित आहे का त्याला इकडेच जायचं आहे, सगळी एवढी तिकडे येत आहे. आणि मी ना आज रविवार, गर्दी असेल तिकडे, बघू काय फोटो व्हिडिओ काढायला भेटला तर भेटू, दाखवू. तर तुम्हाला दाखवायला आणलं मी मेन. बघूया आता कसं काय होतंय. चलो. तर मंडळी अशा रीतीने आपण पोहोचलो karvi पॉईंटच्या इथे. तर तुम्हाला दोन तीन पॉईंट दिसतील, पण तिथे थांबू नका, तिथून पुढे या, तुम्हाला असं पूर्ण दिसेल एरियावाला. हा एरिया हे असे एक झोपडी दिसेल रस्त्याने जाताना, तर तिथंच आहे पुढं पूर्ण अख्खा तेच फुलं आहेत सगळे, कडकच्या कडक. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो, आतमध्ये जाऊन आता चिखल आहे, चिखल चिखल, व्हेरी मच व्हेरी मच चिखल. देखो गाईज, तुम्हाला बोला ना बाईकवाले बाईकवाले, हेच ते बाईकवाले. हो हे बघा हा ट्री आणि भाई काय वाटतंय बापरे. फक्त ते तोडले जरा पब्लिकने येऊन. That is white guys, that is white. सगळा purple purple guys, purple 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 पूर्ण भरलाय. जिथं बघशील तिथं भरलाय, इथं भरलाय, इथं भरलाय, आपण तर इथं आहे, त्या साईडला पण भरलाय, नुसता भरलाय गाईज. छोटा भाऊ छोटा भाऊ मचवत नाही, मोठा भाऊ मजा बघतोय.
छोटा मोठा भाऊ मच्छू नाही. फोटो बघ पहिला किती काढला मोठा भाऊ.
अरे यो यो झाडच बेस्ट आहे माहिती आहे का
एकच झाड बघ किती भारी वाटतं तो.
Real authentic, real authentic चाय पियाची असेल तर मी आता उद्या उद्या पण स्टॉल टाकतो.
मंडळी. तुम्हाला असं वाटेल तुम्ही काश्मीरला आलेत, काश्मीरला खरंच, कारण की डोंगर भरलेत ना असं खरंच. मी पण टी व्हीला बघ असं वाटत नव्हतं एवढा भारी असेल म्हणून बघायला आलो, पण खरंच भारी आहे, जाम भारी वाटतंय. पण अर्धे तोडलेत मंडळीने येऊन येऊन, पाय बी ठेवून बिवून, पण बाकी फोटो बिटो भारी आहेत भाई. तिथं मग रील बिल चाललंय, तर फोटो सगळे फोटो काढायला येतात का इथं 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 सगळं फोटो बिटो फोटो फोटो चाललंय.
आम्ही पण फोटो काढायला चाललोय.
हा ना दिखना चाहिए ना भाई, हम भी आए भाई.
हम भी वही करने के लिए आए.
काय विषय कोणला कोणला?
इशारा में बात चल रही, इशारा में.
तर अशी काय आहे ती कारवीची फुलं, तरी थोडा पाऊस आला जरा हे झालं, अशीच असतील मला तर वाटतंय. पण यांना टोपले टोपलीवाले karvi अशी यांचं काहीतरी आहे. चार प्रकार असतात त्यांच्यामध्ये. सो जे कोण बोलतात की ही karvi नाही karvi नाही, तरी ही कारवीच आहे, पण त्याच्यामध्ये पण प्रकार आहे, त्यामुळे असं आहे. सो अशी काही गोष्ट आहे. पण भाई सगळी धरलं तर फोटो काढायला ट्रेंड काय ट्रेंड. ते बोलतात ना एक म्हस गेली का तिच्या मागे सगळी म्हशी जातात, तसा विषय. तुझं पार्किंग बघा, पार्किंग. हां
तिथे हे आहे,
कुठलं ते गड आहे हो.
सावली आहे.
हां
कैसे हो गाइस?
कसं वाटतं तुला इथे येऊन?
मला फार अं, मला खूप माझ्या भाई माझा पैसा म्हणजे आ, याचा- काय काय सांगू, सगळं सगळं वसूल होत आहे अभि.
लोकांना काय सजेशन देशील?
लोकांना सजेशन एकच देईल की तुम्ही या, व्हिजिट करा, जाऊन जा. मी आता इथे टपरी टाकतो माझी चहाची, ते पण या.
म्हणजे या पण इथं खराब नका करून, कारण की बघा किती तोडलेत त्याच्यामुळे सगळं वेस्ट झालं.
<laughs>
आता हे मला माहीत नाही सात वर्षातून येते का नाही. तुला काय म्हणणं आहे इकडं, काय लोकांना काय सांगशील
खूप सुंदर आहे.
अजून?
एकदा यायला बघायला पाहिजे. तो बघ कुठं किती मस्त सिनारिओ आहे.
हां तिथं पण आहे, मागं पण बॅकग्राऊंड पण आहे.
हम्म, मला खूप आहे बघायला एवढा दुरून.
तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, मस्त वाटते इथे येऊन, फ्रेश फ्रेश वाटतंय. नक्की या सगळेजण.
म्हणजे तुम्ही आंघोळ नव्हती केली. खूप खतरनाक लागा गाईज. बघा ना इथं डोंगर पूर्ण पर्पल आहे, पूर्ण पर्पल आहे. आता थोडा ते कसं सुकं सुकं चाललं वाटतं झाड इथं नाही.
या साईडला पूर्ण व्हाईट आणि त्या साईडला पूर्ण ब्लू ब्लू आहे.
आता बघा ती लोक मधून मधून येतात ते किती भारी वाटतं बघा.
आणि मध्ये पर्पल आहे असं बोल.
तर आमच्या मम्मीला जास्त फुलांची आणि याची झाडांची आवड आहे. तर तुला काय वाटतंय, कसं वाटतंय?
नाही, मस्त वाटत नाही, छान वाटत, एकदम छान.
खरं सांग, खरं सांग, ढापलेस का नाही दोन्ही फुलं?
खरंच खरंच सांगते. नाही, ढापले म्हणजे माझ्या नवऱ्याला दाखवायला गेली.
खरं सांग, खरं सांग. आता गाईज आमच्या इथं karvi का, आम्ही karvi फार्म बांधणार आता गाईज आमच्या खाडीवर.
गुलदस्ता गुलदस्ता
मग बिझनेस आमचा, याचा चायचा, माझा वडापावचा आपल्या खाडीवर कार.
खतम कहाणी.
हा नाही वडापावचा काय हे फुलांचं ते झाडं लागतील ना आपल्या खाडीवर. हिने घे.
लावू ना आपण.
हा
अरे मग फुलं बघायला चांगले वाटतात रे, असे गुलदस्ता बघ बनवणार.
मग आपल्या नवी मुंबईमध्ये पण आपण नवीन इथून तोडून आपण
मग काय गाईज याच सोचो गाईज. कुठं
बिझनेस आयडिया लो यार, एमबीए किया है, बिजनेस आयडिया लो इनसे. रिद्धेश, तू कोणासाठी गुलदस्ता बनवणार आहेस?
सरप्राईज.
मी यांच्यासाठी
हा प्रिया का? तुझ्या प्रियासाठी?
नाही, माझी प्रियकरी आहेत, माझी प्रियसी हीच आहे.
तुझी प्रिय, तुझी प्रियसी कोण ती बघणार ती?
हा माझी सगळी जी माझे सबस्क्रायबर आहेत तीच माझी प्रियसी.
काय बोलतो? माझी प्रियसी कोण असेल प्लीज येऊ नका इथं, मला छोटासा मला डीएम करा.
हे याला डीएम करा, डीएम करा.
मला कोणतरी साला फेक कोण मला लाडू होता लड़के लड़के लोग मेरे को फेक आईडी से मैसेज कर रहे हैं.
का बघितलाच दीदी आपण आलोय कुठं, करतोय काय?
आणि मन कुठे आहे, काय चाललंय?
हा हा ना फोटोग्राफी लेवल बघा तिथं बघा, इथं बघा कुठं गवतात बसले माहिती, गवतात अक्षरशः ते फुलांमध्ये.
पण मेरे को भी वैसा निकलने का है. मैं सपना देखना अच्छी बात है, बट सपने को साकार करने के लिए ट्राई करना अच्छी बात नहीं है. ये भाई नेक्स्ट लेवल है.
अच्छी बात है ब्रो, बट जो वीडियो में दिखा रहे ना वो रियल में नहीं दिख रहा है.
<laughs> हाँ बरोबर आहे ब्रो.
नाही खरं खरं रिव्ह्यू सांग रे, खरं खरं रिव्ह्यू सांग. हा copyright copyright copyright.
थांब बंद, copyright copyright copyright.
Copyrighted
हा
व्हिडिओमध्ये जे फिल्टर लावता ना ते नका लावू प्लीज, जे रिअलिटी आहे ते सांगा, बरोबर.
बरोबर
बरोबर बरोबर
आणि एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जे फुलं तोडताय ते फुलं नका तोडू प्लीज, बाकी लोकांना ती फुलं बघायला येऊ द्या, नाही तर ते सात वर्षाच्या नंतर परत बघायला येणार कोण इथं?
बरोबर बरोबर आहे, बरोबर. हा चान्स भेटतो बरं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आज आहे उद्या नाही आहे त्याचं माहिती नाही.
पण तू जर बघू जे बघून आलास तुला सॅटिस्फाय झाला का इथे येऊन? वाटलं का? तर तर मंडळी ही आपली मित्रमंडळ आहेत पुण्याची. तर कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
ह्यो संभाजीनगरनं आलाय, ह्यो संभाजीनगरनं आलाय.
एकदम बरं वाटतं भाई.
संभाजीनगर, खरा
हो
आणि ह्यो आणि आपण आपण आणि ह्यो
मराठी माणूस, खरा मराठी माणूस. तर
फक्त फुलं बघायला आलो आम्ही, फुलं.
किती किलोमीटर?
चारशे किलोमीटर.
पण वाटतंय का सॅटिस्फाय वाटतंय का येऊन? बरं वाटतंय का नाही?
बरं वाटतंय, पण आम्ही तसं बघितलं तसं भेटलं नाही आम्हाला.
पॉईंट की बात आहे भाई, पॉईंट. तर मंडळी, अशा रीतीने आपण निघत आहोत. खूप चांगला लोकेशन आहे म्हणजे, पण थोडा आता बिघडत चाललंय ते.
नहीं, मतलब बहुत ब्यूटीफुल है भाई. तुम लोग आओ, तुम दोस्तों के साथ आओ, खुद वक्त निकाल के आओ.
मराठी मराठी.
मरा सर, तुम तुम्ही या, मित्रांसोबत या, मैत्रिणीसोबत या, तुमच्या स- सखा संगिनीसोबत या.
Love to ones.
Love to ones.
बघा बघा, हिने फुलं तोडल्यात गाईज. बघा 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 गाईज.
घरी घेऊन जायला पाहिजे ना काहीतरी.
आठवण आठवण घेतले का त्याने? अरे thank you. आहे तुझ्यासाठी घे.
मी माझ्या देवावर, गाडीतल्या देवासाठी घेतलं.
त्यानंतर आपल्या भावांना विचारूया, ज्याबरोबर बंद होते त्यांना रिव्ह्यू विचारूया, कसा काय वाटलं त्यांना इथे येऊन. हो बंधू लोक, कैसे लगा यहाँ पे आके, कसं वाटतंय?
बंधू, मजा तो आया, पर बंधू तुम बहुत ज्यादा देर तक क्या इतना ब्लॉग कर रहे थे?
ब्लॉगिंग किया है तुम लोग ने खेत के अंदर तुमने बहुत
येस गाईज, पण कसं वाटलं तुम्हाला? काय रिअल रिअल?
मस्त वाटला, जाम रील काढलाय.
रिद्धेशने जर सकाळ लेट नसता केला मग जाम चांगला व्हायला.
हर्ष
वा वा, रूट रूट कोणी चुकवला?
सनराईज बी भेटला असता.
थांब, रूट सोड. जर तुम्ही लेट नसता केला तर आम्ही ल- नाश्ता नसता केला. जर आम्ही नाश्ता नसता केला तर आम्ही लवकर निघलो असतो. जर आम्ही लवकर निघलो असतो तर ही गर्दी नसती.
लो, ये भी मेरी गलती.
Bye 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 bye.
पण हर्षच्या मुलं आम्ही पुण्याला चाललेलो, मध्येतून फिरलो.
हा, आम्ही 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 गाणं ऐकामध्ये एवढं बिझी होतो की आम्ही पुण्याचा रूट पकडला आणि आमची फाटली. मग रिद्धेशने आम्हाला दिलासा दिला कॉल करून की भाई अजून एक रूट आहे. आणि ऍक्च्युली मला नव्हतं माहिती तो रूट आहे करून. मग नंतर रिद्धेश भाईचे मार्गदर्शनाच्या मागे मागे
हर्ष भाई फुल कोर मध्ये घुसलेला, वाटाण्याचा बोलला नाही का.
वाटाण्याचा
और और अलग ही
आम्ही दोघं आम्ही
डोळदा
हो रहा क्या?
Sorry sorry, cold play,
आम्ही दोघं क्रोल पे या
कोल्ड प्ले.
cold cold.
Yellow yellow.
Location तर मस्त वाटला,
हे बघ, आतमध्ये मी
काय सजेस्ट करशील पब्लिकला?
गर्दी होती.
आतमध्ये येलो सकले, त्यांना वाटलं पाहिजे काहीतरी फुल आहे जाम फुल.
फोटो काढासाठी जाम मारामारी केले हर्षिमीने.
तुला कसं वाटलं भाई?
मेन्शन कर ना बाबा.
केलं ना, भेटलं नाही करायला लागेल.
थांब, निशांत निशांत दादा निशांत दादा रिअल रिव्ह्यू द्या, रिअल रिव्ह्यू. तर काय काय बोलशील, रील वर्सेस रिअल?
हाय, चांगला आहे, पण ठीक आहे, लोकांनी जेवढा हे केलेलं आहे, जेवढा हाईप केलेलं तेवढं चांगलं नाही, पण ठीक आहे, बाकी काय नाही बोलू शकत आपण.
म्हणजे म्हणजे येणं वर्थ आहे का नाही?
हा, वर्थ आहे. बाकी तो याच्या पहिल्याचा पॉईंट भारी होता आपला, जिथे हर्ष पडला तो पॉईंट.
हा, आपला हर्ष भाऊ पडला थोडा तिथं, पण तिथे स्काय कडक होता, स्काय एक नंबर, ते ढग वगैरे भारी होता, स्वर्गात होता आपण. हे पण मस्त आहे, पण आता कसं फुलं वगैरे जरा तोडल्यात पब्लिकली येऊन वगैरे सगळा.
हा, ते पब्लिकनी पण आणि आम्ही पण. हे बघा, हे बघा, आमच्याच पोराच्या हातात बघा, दिसेल तुम्हाला इथे.
नको आता, नको नको बाय, गुन्हेगारी स्टेप झालेली आमच्यासोबत.
गुन्हेगार इथेच आहे, गुन्हेगार इथेच आहे काहीच.
आत्मा मला स्टार्टिंगला देवाने इंडिकेशन दिलता की दा- बाळा अति उत्साह नको बनूस, नंतर माझा गेम होईल. आणि थोडाफार गेम झालाय.
काय बाबा, अरे हो, हे बघा बस बीस घेऊन आलं बाई लोक.
टेम्पो ट्रॅव्हल.
तर मंडळी, अशा रीतीने आपण निघालेलो आहोत आपल्या त्या कारवीच्या प्लेसवर, म्हणजे ती कारवीची जिथे जागा आहे तिथून आपण निघालोय, पूर्ण खाली आलो, उतरलो. आता आता आपण lonavala मध्ये आहे, म्हणजे खालती. तिथून ekviraaai फक्त किती हार्डली दोन तीन किलोमीटर असेल. तर तिथे चाललो आपण आपल्या ekviraaaiला, म्हणजे आईचं दर्शन करायला चाललो आपण. जर इथं आलो तर आईचं दर्शन करणं भागच आहे, तर त्यासाठी आपण दर्शन करायला चाललो आपल्या आईचं. सो आता आपली पोरं आहेत ती जरा वेगळी झाली, म्हणजे ती पुढे गेली, मागं पुढे झाली आमची जरा पोरं. आपण थांबलेलो थोडा, तर ती पुढे गेलं, ती गर्दी चढली सुद्धा. आपला टाईम लागेल थोडासा जायला. सो तुम्हाला सांगून ठेवतो आधीच, कारण की आमची चार माझी चार्जिंग आहे तेरा पर्सेंट, तर माझा स्विच ऑफ वगैरे फोन झाला, पण मी तुम्हाला जेवढा भेटेल तेवढा मी दाखवीन, जोपर्यंत आहे माझी चार्जिंग तोपर्यंत दाखवीन. आणि आईचं दर्शन नक्कीच देईन आणि तेव्हाच एंड करेन बघ, त्याशिवाय मी एंड नाही करणार. तर आता आपण जाऊ जाऊया फटाफट फटाफट, कारण की चार्जिंग लो आहे. फटाफट जाऊया, फटाफट वरती चढूया, आईचं दर्शन करूया, तुम्हाला पण देतो दर्शन. चला निघूया. आणि मेन गोष्ट तुम्हाला विचारायची राहिली की आपण जिथं गेलो होतो karvi, जिथं तो फ्लावरचा फेस्टिवल आहे किंवा तो पॉईंट आहे, तर तिकडची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, म्हणजे आत्तापर्यंत जे आपण काढले आणि आपण रिव्ह्यू पण विचारले तिकडच्या जे लोक आले तिथं, तर रिअल वर्सेस रिअल काय विषय चालला, किंवा आपल्या लोकांना पण विचारलं, आपले जे बंधू आहेत, आपली मम्मी, आपल्या बंधू जे आपल्याबरोबर जोडीला आहेत त्यांना पण विचारला की रिअल काय गोष्ट आहे. सो तुम्हाला समजायला की नक्की गोष्ट काय चालली आहे ते. बाकी जे आले आहेत त्यांना तर माहितीच आहे, आणि जे येणार आहेत त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे ते. तर आता आपण निघूया इथून फटाफट, चार्जिंग कमी आहे आपली.
एक सेकंड. हा.
तर मंडळी अशा रीतीने आपण आलेलो आपल्या आईच्या दरबारी. तुम्ही बघू शकता पूर्ण भरलाय, संडे आहे म्हणून. तर आता जाऊन आपण पटकन दर्शन घेऊया पटापट पटापट पटापट. गाईज इथे काहीतरी चालू आहे गाईज, सॉरी मला माहीत नाही. पायी मशाल यात्रा, पायी मशाल यात्रा होती.
आत आत ही चमगावून, जळगाव.
कुठून आली ती मशाल यात्रा? कुठून? जळगाववरून आली चालत. कधी निघलेली?
हा पायदल.
कधी निघाली?
आता निघेल.
आता निघेल तर तीन तारखेला पोहोचेल, म्हणजे आता निघते इथून. अच्छा, तर असं काय आहे मंडळी, तर इथून निघेल आणि जळगावला जाईल. हार्ड काम आहे. तर दर्शन घेऊया पटकन जाऊन. तर मंडळी आता आपण लाईनीमध्ये घुसलेलो आहोत, एवढी गर्दी नाही, पूर्ण खाली जा समजा. तर चार्जिंग कमी आहे, आधी आपण मंदिरात जाऊ. तुम्हाला देवीचा शॉट दाखवतो, कारण की देवीला तुम्हाला दाखवणं मेन आहे. लाईन काय लाईन आपल्या राशनच्या दुकानावर पण असते. तर तुम्हाला देवीचं दर्शन घेतो. ही फर्स्ट टाइमच आली इथं एकविरेला, सो तिचा पण पहिलाच एक्सपिरियन्स आहे की ही खूप टायमानंतर आली, जवळजवळ दोन वर्षानंतर आलीस ना. सो तिचं म्हणणं दर्शन करूनच जाऊ, गर्दी असो नसो दर्शन करणं आहे काहीच. तर आपली मातोश्री दोन वर्षानंतर आले एकविरेला, कसं वाटतं तुला?
छान वाटतंय बापरे.
छान वाटतंय बस.
माझे शुक्रवार पण चालू आहेत, मला बरं वाटलं.
अजून
गेल्या टायमाला पण मी गोव्यावर गेलेली, तेव्हा पण शुक्रवार चालू होते, तेव्हा पण दर्शनाला आलेली.
हा
आता पण जरा बरं वाटलं, शुक्रवार चालू आहेत माझे.
बर, पण इथं आलं तर आपल्याला यायलाच पाहिजे भाई आपला एक. सो तुम्हाला पण थोडा दाखवता होता जमलं तर काहीच. तुला काय एक्सपिरियन्स? आता बाहेर जाऊन विचारतो, बाहेर जाऊन अजून दोन एक्सपिरियन्स केला नाही. गर्दी बा गर्दी काहीच.
तर मंडळी, आपल्याला आता तो जुना रस्ता चालू केला आहे, म्हणजे इथून जुना रस्ता होता, तिकडचा रस्ता बंद केला, काय माहीत काय आता नवरात्रीसाठीच बंद असेल बहुतेक. पण दर्शन मस्त झालं आमचं, तुम्हाला पण दिलं दर्शन. सो कसं वाटलं मला नक्की सांगा. इथं जरा फोटो वगैरे काढू आपण आईच्या जरा दरबाराजवळ. कसं वाटलं तुला दर्शन करून?
खूप प्रसन्न वाटलं मला, खूप इच्छा होती आणि नानीमुळे झाली पण पूर्ण ती.
अरे यार, मी नाही आणले तुला गाडी चालवून यार. शी शी
पण पण असू दे ना.
फेल आहे विषय. दर्शन करून बसलो काय, आपला अनिकेत बंधू गेला दर्शनाला, जरा लेट आला त्यामुळं. बाकी झरा बिरा प्रॉपर आहे काहीच. पावसामध्ये ते एकदम कडक वाटत असेल. सीन बघा सीन, ढग आणि डोंगर कडक. वाईब गाईज वाईब, अलग ही वाईब रहते है भाई यहाँ पे. वेगळीच वेगळीच वाईब असते ना इथं, वेगळाच माहोल असतो असं बोलायचं मला. बँजो आई माझी कोणाला पावली गं बाई. काही श्रद्धा काहीतरी असतं देवीच्या ह्याच्यात ते बघा. फॅमिली पण पूर्ण सपोर्ट करते, तिला प्रोत्साहन करते. ती पूर्ण अशीच चालत आली म्हणजे खालपासून पूर्ण लास्ट पर्यंत. खूप खतरनाक काम आहे गाईज. त्यांची फॅमिली पण त्यांना मोटिव्ह करते आणि बँड ऐकून तिला पण थोडं प्रोत्साहन भेटत असेल. एकविरा माते की जय.